निर्णय झाला की मी ते इलेक्शन लढणार आहे तेव्हा मी वचनपूर्ती म्हणून एक पाच ठळक मुद्दे या ठिकाणी लोकांसमोर आणलेले माझं वचन नाम होत ते वचनपत्र होतं आणि त्याच्यात पाच ठळक मुद्दे सोलापूर जिल्ह्यासाठी मी अनाऊन्स केलेले सोलापूर लोकसभेसाठी आणि त्याच्यातला पहिला मुद्दा असा होता की मला सोलापूर जिल्हा किंवा सोलापूर लोकसभा मध्ये असणारी सगळे जे तालुके आहेत सोलापूर शहर मुक्त करायचा आहे हा माझा पहिला त्यात मुद्दा होता आणि आज जवळजवळ सहा सात महिने झालेत रिझल्ट येऊन माझ्या वचनपूर्तीच्या दिशेने मी आज पहिलं पाऊल घेत आहे आणि हा जो आनंद आहे तो मला तुमच्यासोबत शेअर करायचा होता तुम्हालाही सांगायचा होता म्हणून आज ही प्रेस कॉन्फरन्स त्या ठिकाणी बोलवले आमचे सगळं कागदावर नसतं पण खरं आम्ही ते अस्तित्वात आणतो प्रॅक्टिकली आम्ही ते करत असतो आणि ते मला आज तुम्हाला सांगायचं होतं आज तीन वाजता साडेतीन वाजता आम्ही त्या प्रोजेक्टचं लॉन्चिंग पण घेत आहोत आणि तेवीस मार्चला बावीस मार्चला पाणी दिवस आहे जागतिक तेवीस मार्चला आम्ही पुन्हा एकदा एक मोठा लॉन्च त्याचा घेत आहोत हे जे प्रोजेक्ट आहे ते मी त्याच्याबद्दल मी तुम्हाला नीट पुढे सांगेनच सगळ्या गावकऱ्यां गावामध्ये जाऊन गावकऱ्यांची मागणी काय त्याची जा ते ती जाणून घेऊन आम्ही या कामाची सुरुवात कर करत आहोत मी लोकशाहीमध्ये विश्वास ठेवते लोकांसाठी लोकांमुळे आणि लोकांकरिता म्हणून ह्या सगळं गावकऱ्यांच्या संमतीने त्यांच्या मागणीनुसार आम्ही या प्रोजेक्टचं लॉन्च करत आहोत माझ्या वचनपूर्तीच्या दिशेने माझं पहिलं पाऊल दुष्काळमुक्त सोलापूर ह्या अनुषंगाने सोलापूरची खासदार ह्या नात्याने मी ई एफ आय एन्व्हायरमेंट फाऊंडेशन ऑफ इंडिया ही एक संस्था आहे ह्यांच्या माध्यमातून सोलापुरात ठळक गावांमध्ये जे साठा क्षमता आहे लेक असतील विहिरी असतील ओढे असतील सुकलेल्या नदी नाले असतील ते रिव्हाइव्ह करतोय जिथे लेक्स असतील ते आम्ही चार्ज करतोय विहिरी असतील त्या चार्ज करतोय जिथे विहिरी नसतील त्या विहिरींचं खोदकाम या ठिकाणी करत आहोत सुरुवातीला चार महत्वाची गावं घेतली आहेत ज्या चार गावांवरच्या साठेवर अवलंबून असणारी चार गावं असणार आहेत आणि दहा गावांमध्ये विहिरी रिचार्ज करण्याचं किंवा खोदायचं काम आम्ही करत आहोत ह्या संस्थेच्या माध्यमातून शासनाकडून एकही पैसा न घेता कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी आरच्या माध्यमातून ही, ही सगळी कामं सुरू होणार आहेत ही पंचवीस सव्वीसची कामाची यादी मी तुम्हाला दाखवते सव्वीस सत्तावीसला नवीन कामं सत्तावीस अठ्ठावीस नवीन कामं अठ्ठावीस एकोणतीसला ला नवीन कामं पाच वर्ष कंटिन्युअसली ही कामं होणार आहेत आणि आमचा दृष्टिकोन असा असणार आहे की पूर्ण लोकसभा मतदारसंघ कव्हर झाला पाहिजे आणि एकोणतीस पर्यंत दुष्काळमुक्त झाला पाहिजे ही संस्था लवकरच सोलापुरात काम सुरळीत व्हावं म्हणून त्यांचे ऑफिससुद्धा सुरू करणारे या संस्थेने सहा राज्यामध्ये देशात काम आहे आणि ते अतिशय सक्सेसफुली आहे त्यांचे फोटो पण आम्ही तुम्हाला काही वेळा दाखवणार आहोत सुरुवातीला आम्ही मंगवेढा तालुक्यातली चोवीस गावांबद्दल सगळ्यांना माहिती आहे दुष्काळमुक्त मी माझा दौरा सुरुवात गाव भेटीचा दर दौरा या चोवीस गावांपासून केला आणि परिस्थिती बघून खूप एक वेदना झाल्या मनात सोळा वर्ष मी राजकारणात आहे शहरी भागाचं नेतृत्व करत होती ग्रामीण भागात पहिल्यांदाच त्या ठिकाणी जी वस्तुस्थिती आहे ती जाणून घ्यायचा त्यावेळेस प्रयत्न केला आणि मी देवाकडून कधी काही मागितलं नव्हतं पण त्यावेळेस जेव्हा मी वे मंगळवेण्यातल्या या गावोगावी जायची दुष्काळग्रस्त गावात जायची तेव्हा जा मी एकदाच फक्त प्रार्थना केलेली की ह्या गावांचा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी एकदा मला महत्वाची पोझिशन दे अशी मी कुठेतरी एकदा प्रार्थना केलेली आणि निवडणूक किती संघर्षाची असते हे मला माहिती आहे माझ्या चारी निवडणूक संघर्षाच्या कठीण होत्या सीमध्ये बसण्यासाठी मी निवडणूक लढली नाही आहे पण ग्राउंड लेवलला काम करण्यासाठी कामं करूनच निवडणुका लढल्या जातात ह्याच्यात माझा ठाम विश्वास आहे कारण का चा, चारी निवडणुका कामामुळेच मी निव जिंकली आहे काँग्रेस पक्षाचं धोरण हे माझं धोरण आहे ग्रासरूटला जाऊन महात्मा गांधींचं जे स्वप्न की प्रत्येक गाव हे स्वावलंबी झालं पाहिजे गाव स्मार्ट झाली पाहिजे शहरं पण शहरांसोबत आणि हे कुठेतरी स्वप्न मी फक्त काम करायला काम करणं हा मला चॅलेंज जिकडे चॅलेंज असतो तिथे मला आवडतं आणि म्हणून माझं पहिलं वचन पूर्ण करण्यास हा माझं हे माझं पहिलं पाऊल आहे मी जे वचन दिलेलं ती सगळी वचनाची पूर्तता करण्याचा मी शंभर टक्के प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे लोकांपर्यंत तो प्रयत्न पोचणं महत्वाचं आहे आणि त्याच दिशेने हे माझं पहिलं पाऊल आहे तर ह्यामध्ये आपण देखील मला सहकार्य कराल ह्याच लोकांपर्यंत पोचणं आणि काय काम होत आहे हे पोचणं महत्वाचं आहे या संस्थेनी आपल्या देशात पाच सहा गावांमध्ये जिल्ह्यांमध्ये राज्यांमध्ये काम केलंय त्याबद्दल पण ते तुम्हाला माहिती सांगतील आणि सुरुवातीला आम्ही मंगळवेढाचं डोंगरगाव आहे मी, मी जसं चोवीस गावांचा प्रश्न म्हणाली हे चोवीस गावांमधली सुरुवातीला आम्ही डोंगरगाव आहे त्या डोंगर गावात मोठं तलाव आहे जिथे आता पाणी नाही आहे कोरड पडले तिकडे पूर्ण पुन्हा एकदा परकॉलेशन खोदकाम असेल रिव्हाइव्हल असेल कन्झर्वेशन असेल सगळं ही संस्था करणार आहे त्या डोंगरगावाच्या तलावावर अवलंबून असणारी चार गावा है था। हिवर गाव आहेत हाजापूर हिवरगाव पाटकळ खोमनार ही चार गावं आहेत जी डोंगरगाववर अवलंबून आहेत त्याच्यानंतर लक्ष्मी मध्ये आम्ही काम घेतोय लक्ष्मी दहीवाडी मध्ये जवळजवळ अकरा हजाराची लोकसंख्या आहे त्यानंतर वाफळे मोहोळ तालुका ही आधीची दोन गावं मंगवेळा तालुका होती वाफरे मोहोळ तालुका तिथे आम्ही हे काम घेतोय अक्कलकोटचा आम्ही एक आयडेंटिफाय करतोय आम्ही हाल चिंचोळी केलेला पण तिकडे त्या सुकलेल्या ओढ्यात फक्त खडी आहेत म्हणून ते कट करून कदाचित आम्ही कर्देहाळी घेऊ दक्षिणमध्ये तर पाणी आहे पण येणाऱ्या दिवसात पण तिथे पण फोकस करू आणि ह्यासोबत जी चोवीस गावं आहेत त्याच्यातली दहा गावं सुरुवातीला जिथे विहिरी खोदायचं काम ह्या संस्थे माध्यमातून आम्ही करत आहोत जिथे विहिरी आहेत त्यांना रिचार्ज करण्याचं काम करणार आहोत आणि जिथे विहिरी अजिबात नाही आहेत किंवा साठवण क्षमता ज्या गावात नाही तिथे विहिरी खोदण्याचं काम करणार आहोत हे फक्त मी तुम्हाला ह्या वर्षीचं सांगते ही सगळी कामं जून पर्यंत पूर्ण होतील म्हणजे जुलै ते सप्टेंबर ह्याच्यात तुम्हाला ह्या वर्षी पाणी साठा होताना दिसेल आणि पुढच्या मार्च नंतर अजून गाव अजून विहिरी अजून ओढे नाले लेख घेण्यात येतील लोकदर्शन मराठी चॅनल ला सबस्क्राईब करा बेल बटन ला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका